तर नमस्कार गाववाल्यांनो, आज मी घेऊन इले याचो सेकंड पार्ट. तर असं झालं की आमका ना थंय गुफा दिसली, म्हणून म्हटलं आधी ना आमका याचो आवाज येत होतो, कारण की आतमध्ये ना त्यांनी मस्त आवाज इफेक्ट्स खूप छान दिले आहेत त्यांनी. म्हणून आम्ही म्हटलं काय या काय या. तर आम्ही गेलो मस्त त्या ट्रेनमध्ये राईड केलं. मग पूर्ण त्यांनी त्या जंगल सफारी वगैरे केल्याने, म्हणजे लहान मुलं गेली ना तर फुल एन्जॉय करतील, एवढा मस्त त्यांनी ना बांधलेल्यानी आतमध्ये. त्यानंतर आमचं ह्यो लक्ष गेलो, हे जी माणसं जी असत ती आमका लिटरली रिअल वाटली, कारण की त्यांनी ज्या प्रकारे याच्यामध्ये काय म्हणतलो मेहनत केली आहे ना, लिटरली जर लांबून जर बघलास ना तर तुमका पण असं वाटायला की हा बाबा थंय कोणतरी माणसा कामा वगैरे करतात अशी आहेत. पण खरंच हय त्यांनी पूर्ण आपला आयुर्वेदाचं दाखवलं आणि सगळा आयुर्वेदा पूर्वीच्या काळी कसे उपचार होत होते, कसं सगळं चालायचा. ता थर्ड पार्टमध्ये मी तुमका अजून खूप काही गोष्टी दाखवीन.